आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चिकन दम बिर्याणीची रेसिपी. चिकन दम बिर्याणी म्हटलं की सगळ्यांना खूप भीती वाटते करायला, की आपल्याला जमणार की नाही, किती प्रमाण घ्यायचे, कसे प्रमाण घ्यायचे, याचं सगळं कन्फ्युजन असतं. पण माझी ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही अगदी सहजपणे घरच्या घरी चिकन दम बिर्याणी बनवू शकतात. तुम्ही जर स्टेप बाय स्टेप ही रेसिपी फॉलो केली तर अगदी हॉटेलसारखी चिकन दम बिर्याणी तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. मी इथे 1 किलो chicken घेतलं आहे, ते आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला मोठेच पीस ठेवायचे आहे. मॅरिनेशनसाठी मी 400 ग्रॅम दही घेतले आहे. दही मी आधी फेटून घेतले आहे. मसाल्यांमध्ये मी 3 चमचे Biryani मसाला घेतला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा Biryani मसाला घेऊ शकता. 1 चमचा लाल तिखट घेतला आहे मी. अर्धा चमचा हळद घेतली आहे. 1 ते 1.5 चमचा मी धने पावडर घेतली आहे. त्यानंतर मी ते ॲड करते आहे बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर मी ते ॲड करते आहे अर्धा लिंबाचा रस. 3 चमचे तेल घेतलं आहे. मी इथे शेंगदाणा तेल घेतलं आहे. तेलामुळे chicken छान ज्यूसी आणि सॉफ्ट बनते. सर्व साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. Chicken व्यवस्थित मॅरिनेट झाले आहे. आता 1 तासासाठी आपण याला झाकून ठेवूया. बिर्याणीसाठी मी अर्धा किलो बासमती तांदळाचा वापर केला आहे. 1 किलो चिकनसाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. अर्धा किलो तांदूळ यासाठी घेतला आहे की भात हा शिजून दुप्पट होतो, म्हणून आपण इथे अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. त्याला आपण स्वच्छ धुवून 1 तासभर भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून तो लवकर शिजेल. मगाशी मी चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट टाकायला विसरली होते, त्यामुळे मी इथे ते ॲड करते आहे. इथे मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट ॲड करते आहे, जेणेकरून छान चव येईल चिकनला. बिर्याणीसाठी आपण बरिस्ता तयार करणार आहोत, म्हणजे आपण कांदा लाल करून घेणार आहोत तेलामध्ये. त्यासाठी मी 3 ते 4 कांदे उभे चिरून घेतले आहे आणि अगदी कडकडीत तेलामध्ये ते कांदे मी तळून घेणार आहे. कांद्याला असं व्यवस्थित मोकळं करून तेलामध्ये घालायचं, म्हणजे एक एक कांदा असा वेगळा होईल आणि छान तळला जाईल. या स्टेजला आपल्याला कांद्याला काढून घ्यायचं आहे. यापेक्षा जर जास्त वेळ ठेवलं तर कांदा जळेल. आता आपण याचं तेल काढून घेऊया आणि एका भांड्यामध्ये याला काढून घेणार आहोत किंवा टिश्यू पेपरवरही तुम्ही काढू शकता. फोडणीसाठी मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये मी chicken आधी शिजवून घेणार आहे, जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं. यामध्ये मी पाणी घालणार नाही आहे. चिकनलाही पाणी सुटते आणि आपण याच्यात दही घातलं होतं, त्यामुळे त्यालाही पाणी सुटणार आहे. त्या पाण्यामध्ये chicken व्यवस्थित शिजेल.
त्यानंतर मी ते ॲड करते आहे तळलेला कांदा, जो आपण आत तळून घेतला होता. झाकण ठेवून आपण याला 15 ते 20 मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर chicken व्यवस्थित शिजले आहे, सॉफ्ट झाले आहे, त्याला पाणी व्यवस्थित सुटलं आहे. तांदूळ व्यवस्थित भिजले आहे. इथे भात शिजवण्यासाठी मी इथे खडे मसाले घेतले आहे. 1 चमचा शहाजिरे, 4 ते 5 वेलची, 1 मोठी वेलची, 10 ते 12 काळी मिरी, 10 ते 12 लवंग आणि 1 चक्रीफूल घेतलं आहे. आता हे उकळत्या पाण्यामध्ये मी ॲड करते आहे. 2 तेजपान घेतले आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या ॲड करते आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड केला आहे मी याच्यामध्ये आणि मीठ घालते 1 चमचा. मीठ आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे. 1 चमचा भर मी तूपही घातलं आहे आणि छान पाण्याला उकळी फुटल्यावर याच्यामध्ये मी आपला भिजलेला तांदूळ ॲड करणार आहे. तांदूळ शिजण्यासाठी आपल्याला फक्त 4 मिनटं लागणार आहे. चौथ्या मिनिटाला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे 80% हा भात शिजून जातो हे अशा प्रकारे, आणि बाकीचा भात हा दममध्ये शिजतो. भातातलं पाणी मी गाळून घेतलं आहे, भात वेगळा केला आहे. आता मी याची लेअरिंग करणार आहे. ज्या भांड्यात मी chicken शिजवलं आहे त्याच्यावरच मी भाताची लेअर ॲड करते आहे. भाताची लेअर ॲड केल्यानंतर मी याच्यावर कांदा, तळलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला पुदिना ॲड केला आहे. त्यानंतर मी याच्यावर केसरचं दूध घालते आहे. केसर मी आधीच दुधामध्ये भिजवून ठेवली होती. किती छान रंग आला आहे केसरला. केसरच्या दुधामुळे खूप छान चव येते. सर्व बाजूने आपल्याला पसरून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 1 ते 2 चमचे तूपही ॲड केले आहे. तुपामुळे छान सॉफ्ट होते Biryani. वरतून मी लिंबाची काप ठेवली आहे आणि मिरची ठेवली आहे. कोळसा गरम करून एका वाटीत ठेवला आहे दम देण्यासाठी. 1 चमचा वरतून तूप ॲड केलं आहे आणि आता लगेचच आपल्याला झाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित दम बसेल बिर्याणीला. वरतून मी फॉईल पेपर लावून घेतला आहे आणि त्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि एक थोडं वजनदार म्हणून एक भांडंही त्याच्यावर ठेवलं आहे, जेणेकरून ती वाफ आतमध्येच राहील. 10 मिनिटापर्यंत आपल्याला दम द्यायचा आहे. इथे 10 मिनिटं झाली आहे, मी फॉईल पेपर काढते आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान दम बसला आहे बिर्याणीला आणि एक एक दाणा असा छान वेगवेगळा झाला आहे भाताचा. हे बघा, मी तुम्हाला दाखवते इथे. हे बघा किती छान मोकळी अशी आपली Biryani इथे झाली आहे आणि किती सुंदर रंग आला आहे. सर्व करून घेऊया प्लेटमध्ये. पूर्ण घरभर माझ्या बिर्याणीचा सुगंध पसरला आहे. अगदी हॉटेलसारखी Biryani इथे तयार झाली आहे आपली. आहे ना Chicken Dum Biryani घरी बनवायला सोपी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.